स्केच रेडी झाला आहे आणि त्यांना दाखवणार आहे.
तर मंडळी, आता डॅडू मम्माची स्केच बनवते.
चला मंडळी, माझं स्केच झालेलं आहे. आता बघूया काय स्केचमध्ये काढलंय.
नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. तर पहिले बुधवार असू द्या, रविवार असू द्या, शुक्रवार असू द्या, रोज 2 वाजता आपली भेट व्हायची. पण आता क्लाउड किचनच्या कामामुळे सोमवारी सुट्टी असते तेव्हा जास्त आपली भेट होत आहे. जर तुम्हीही घरगुती मसाले वगैरे बनवतायत, मिरच्या सुकवून मसाले भाजून, तर पावसाच्या याच्यामध्ये बनवायला तुम्हाला टाईम नसेल भेटला तर आपल्याकडनं मागवू शकता लोणचा, मसाला, जे काय तुम्हाला ऑर्डर पाहिजे ते. जर घरगुती जेवण खाण्याची इच्छा असेल तरी पण तुम्ही आपल्या किचनमधनं मागवू शकता. तर आता ब्लॉगला सुरुवात करतोय आपण. अनायानी काहीतरी आपल्यासाठी चॅलेंज सेट केलेला आहे, तो चॅलेंज करूनच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. तर कसे आहेत सर्व, मस्त एन्जॉय करतायत ना? तर मध्ये मध्ये आपले असे व्हिडिओज येत राहणार, काय टेन्शन नका. म्हणजे त्यांच्यासाठी बोलतोय जे 2 वाजता आपली व्हिडिओची वाट बघत असतात. तर इकडे Anaya आहे. हाय Anaya, टायगरच्या ड्रेसमध्ये, आणि इकडे टायगर पण आहे. बापरे, चंद्रावरती झोपलेला टायगर.
हाय,
काय बोलताय? हा,
चंद्रावरती टायगर झोपलेला आहे. बियर येते, बियर.
बियर, टायगर बियर पीत झोपलेला आहे बघा.
हो,
आणि इकडे उमाचा नवीन लुक बघा. चॉकलेटी केस होती ती कापलेली आहेत, पण अजून थोडीशी बाकी आहेत, <laughs> म्हणून आपण चॉकलेटी केसवाली बोलू शकतो आपण तिला ना Anaya?
मी खूप कंटाळलेली ते चॉकलेटी कलर मध्ये आणि खूप चिडवतात, म्हणून मी बोलले की एक फ्रेश लुक घेऊन येते, एक स्मॉल लुक.
हा हा, आणि एक छोटेसे परत चॉकलेटी <laughs>
आता मोठा होणार तर आता व्हाईट नाही, ब्लॅक बालूणार, मग ब्लॅक चॉकलेट.
नाही, आता परत ते मोठे झाले परत चॉकलेटी होणार.
परत मी छोटं करणार. तर कसं वाटतंय मंडळी माझा लुक, नक्की कमेंट करून
हा हा, तर इकडे Anaya, तर काय चॅलेंज सेट केलंयस तू?
तर मी दोन नावे सेट केलेले आहे, मम्मानी पण आणि डॅडूनी पण. तर आम्ही एकमेकांना ते काही पण सांगलेलं नाही आहे.
अच्छा, म्हणजे ते ऍक्टिंग करून
हां, ऍक्टिंग करून तुम्हाला गेस करायचं.
सुरुवात करूया आपण मम्मापासनं, जी चंद्रावरती तिचा टायगर बियर पीत बसलेला आहे तिच्यापासनं. ओके, तू कॅमेरा हँडल कर, तुम्ही जे वर्ड्स बनवले ते मला दे, ती मम्मा ऍक्टिंग करून दाखव.
तर मंडळी, फर्स्ट वर्ड आहे हे, आणि डॅडू चिटिंग नाही करायचं.
मला दिसतच नाहीये बघा, मी काचेमध्ये बघितलं तरी मला दिसणार नाहीये.
ए ए ए, नाही नाही, तिथेच ठेव.
तिथेच रे तू सगळं बघायला लागेल कुठे याला दिसते.
तर मंडळी काय वर्ड आहे सांगा मला कमेंट करून.
हे कॅमेरा मधून पण दिसते, याच्यातून पण दिसते. तू कुठे चालले? एक जागेत
<laughs>
चल चल, हा तू
उभं राहा ने. एक तर पोट लपवते. हा चल, एक स्वीट डिश आहे आणि एक मोठा हिंट देऊ शकते की हे असं स्वीट डिशचं नाव आहे, एक माणसाचं पण नाव होऊ शकते, थोडा ट्विस्ट केलं तर.
चल, तू ऍक्टिंग कर. स्वीट डिश,
पण डॅडूचा फेवरेट.
त्याचं नाव बंगाली स्वीट आहे काय?
हा बंगाली
त्याचं स्वांदी, स्वांदी
अरे तू का out
हा, yes yes yes, out out out. काय स्वांदी काय आहे?
साऊंड संदेश.
संदेश आहे तो, संदेश.
संदेश.
सोंदी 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 नाही. आणि तुझ्या मित्राचं नाव पण आहे ना संदेश.
हा, संदेश.
म्हणून मी बोललो.
पण हिला ऍक्टिंगच नाही येत, काय पण बोलते.
ए येते येते, मला ऍक्टिंग येते ना.
हा, येस.
जेलमध्ये असं काहीतरी पकडून ठेवतात असं वाटते.
<laughs> कैदी नंबर 420. <laughs> तर आता मला एकदम सोपा आलेला आहे आणि मी आता तिची सेलिब्रिटी आहे, तिची ऍक्टिंग करून देणार आहे आणि ओमाला एक एक्झाम्पल सेट करणार आहे की कसं गेस करायला लावायचं समोरच्याला, कशी हिंट द्यायची.
सेलिब्रिटी आहे.
ओके, हा घरातनं कायच शिकून नाही आलेली, मीच शिकवतो.
ओके. आणि हे बिना बिना बोले.
हा
मी नॅचरल आहे, मी ऍक्टिंग करत नाहीये म्हणून
Okay okay okay, now stand.
हा, एका याच्यामध्ये तू गेस करशील बघ मग.
माझं नाव नाही आहे ना. काय होता तो ऍक्च्युली काय होता? उलजा जिया कृती,
नाही नाही नाही, सरनेम सरनेम.
सरनेम कृती सनॉन.
हा.
चला तर बसलोय गाडीमध्ये, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
मोरया.
तर मस्त एकदम गेम खेळूनची आलोय आपण सेंट्रल मॉलमध्ये ना Anaya, Nerul मध्ये. आणि इकडे मुकादम फॅमिली भेटली बघा आपल्याला. नमस्कार, काय याचं नाव? ईशान भोईर. ए ईशान, हाय हाय. <laughs> हा, तुझं नाव काय मित्रा? क्षितिज. क्षितिज मुकादम ना? हा, कुठलं? बेलापूरचे ना? चालेल चालेल, धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी, thank you. चला <laughs> हाय. चला वर आलोय आपण आणि इथे बघा मेशवा भेटली आणायला. हाय मेशवा, हाय, कशी आहेस? हा, काय शॉपिंग केलीस? शॉपिंगला आली मम्मा पप्पा सोबत बघा शॉपिंगला आली. हाय. हा, आणि या बाजूला अश्विन बघा. हो, काय शॉपिंग वगैरे केली वाटतं ना? हां, चालेल चालेल. हो, thank you, बरं वाटलं भेटून. चल मेशवा, बाय. <laughs> जसं तुम्हाला माहिती आहे Anaya एक आर्टिस्ट आहे, म्हणूनच आम्ही मॉलमध्ये आलो आहे तिच्यासाठी जे काही स्केच वगैरे लागतात त्याचंच सामान घेण्यासाठी ना Anaya. हे काय Anaya?
हे स्केच बुक आहे.
स्केचबुक आहे हे बघा, प्रो स्केचर, भरपूर काही.
हे वेज टोन्ड आहे. हे वेज टोन्ड आहे, असं टोन आहे याचा आणि हे नॉर्मल पेपर आहे.
अच्छा, हे ब्ल्यू कलर, येलो कलरमध्ये आहे का?
हा, लिटल बिट येलोइश.
हां, म्हणजे त्याच्यावरती चांगलं दिसतंय, डिटेलिंग येते काय?
त्याच्यावरती स्केच करते.
हां, आणि या बाजूलाही भरपूर सारे पेन्सिल वगैरे आहेत ना Anaya, दुसरे shade.
ते सगळे तर हे HB 2B 10B ते सगळे.
Okay okay, तुम्हाला माहिती आहे Anaya एक Sketch artist आहे, तर तिला एक आपण चॅलेंज देऊया.
ते
चला, रँडम व्यक्तीचा जो कोणी तुला वाटेल त्याचा आपण एक बसून स्केच काढूया. Challenge accepted?
okay Okay.
हां, करणार?
चालेल.
काढून दाखवणार स्केच?
येस,
रोज घरी करतेस ना, आज इकडे मॉलमध्ये करून दाखव आणि आपण त्याचं रिॲक्शन पण कॅप्चर करायचा प्रयत्न करूया. त्याला आवडतंय की नाही ते बघूया.
हा, व्हेरी नाईस.
Okay, take your own time, आरामात बसून तू करू शकतेस. तर स्केचिंगसाठी पेन्सिल बुक वगैरे घेऊन आलो आहे आणि आणखी एक आवड आहे आणायला, ती म्हणजे बुक्स रिडिंगची ना.
तिला सुधा मूर्ती जे ऑथर आहे तुला खूप आवडतं
हां, सुधा मूर्तीचे बुक्स घेतेत बघा. तर Anaya, तुझा आवडता बुक कोणता आहे?
मला सुधा मूर्ती.
हां, तुझा सुधा मूर्तीचा बुक आवडता आहे आणि मम्माला डॅडूचा चेक बुक आवडतो फक्त वाचायला ना, त्याच्यामध्ये लिहायला.
भरायला.
बाप रे, डॅडूने इतका सारं खाल्लं.
काय आहे हे सर्व?
आम्ही शॉपिंग करायला गेलेलो,
4 पिझ्झा खाल्ले.
चार पिझ्झा खाल्लं आणि काहीतरी पिलं पण.
4 पिझ्झा.
इथे बसून तू ते करत होता आणि आम्हाला शॉपिंगला पाठवलं.
तेच ना. तर मंडळी, आता आम्ही आलेलो फूड कोर्टमध्ये आणि डॅडूने असं मला चॅलेंज दिलेलं आहे की मला कोणी पण इन्सानचं एक स्केच बनवायचं आहे. तर मी अनबॉक्स केलेलं आहे माझं स्केचबुक आणि मी स्टार्ट करणार for the challenge.
चल, All the best तुला.
हे बघा कलर.
चला तर मॉलमध्ये एक ताई आहे ज्या वर्क कंप्लीट करून बसल्यात ना, त्यांचाच Anaya स्केच काढणार आहे आणि त्यांना बिलकुल माहिती नाही आहे. हां, तर तू त्यांचा स्केच काढ आणि प्रॉपर झाला पाहिजे. त्यांचा रिॲक्शन बघूया कसं आहे ते. आणि तोपर्यंत मम्मा आपल्यासाठी काहीतरी मील आणायला गेलेली आहे.
जेवण कर.
Okay, all the best, go ahead.
Thank you.
चला तर Anaya बिझी आहे स्केच काढण्यामध्ये आणि मम्मा बिझी आहे इकडे खाण्यामध्ये. हे बघा, मी 4-4 पिझ्झा खाल्ले, त्याचा बदला घेण्यासाठी तिने 3-3 मील आणलेत बघा.
दोनच आहे,
एकटीच 3 मील खाणार आहे.
दोन मील आहे.
हां, तू खाते तर मी का नाही खाणार. आणि माझ्यासाठी बघा कोक आणलाय तिने, कोक फ्लोट. हे बघा केवढा मोठा घास खाते ती. हां, आता गाई म्हशी असतात ना, त्या खातात चारा आणि नंतर चावत बसतात, तशी चावत बसणार आहे. चला तर स्केच रेडी झाला आहे आणि त्यांना दाखवणार आहे.
Thank you so much.
कसं वाटलं स्केच?
Very nice.
हां,
मस्त.
<laughs> दे Anaya त्यांना.
Thank you so much. दे उनको दे, उनको दे.
हा.
You can take from that. <laughs> She was doing that only from long. <laughs>
Thank you so much. It's really nice.
You like this?
हा,
Yes, I really like it.
thank you.
What you made my sketch.
Okay.
<laughs> काय नाव तुमचं?
<laughs>
मराठी आहेत?
I mean Gujarati समझता है.
Gujarati आहे. हाँ, क्या नाम है आपका?
पूजा शाह.
पूजा. पूजा मॅडम आहेत आणि त्यांना स्केच आवडलाय बघा.
आम्ही we just gave a challenge that yeah, to
हाँ, एक चॅलेंज दिया था उनको की हाँ.
एक स्केच लेना किसी रैंडम पर्सन का. <laughs>
बघा, त्यांच्या चेहऱ्यावरची अशीच खुशीच सांगते आणि आवडलंय त्यांना sketch.
खुशी.
Thank you.
पहले बार किसी ने Sketch निकाला उनका, they said.
<laughs> Thank you.
Thank you. You can take that.
They Anaya.
Yes.
हां, दे.
ले ले ले.
तुझी साईन करून दे, तुझी साईन कर. हां, हे बघा, अनायाचा स्केचवरती असं असं हे अँगल्स. हां, अनायाचं नाव लिहून घेतलंय बघा त्यांनी.
डेट ली.
साईन, डेटली डेट.
363624.
हा, तर कसं वाटलं स्केच मंडळी तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. या बघा.
Challenge accepted.
Thank you.
तर मंडळी, आता डॅडू मम्माची स्केच बनवते. Let's see.
Okay, ready?
वाटते कुठे अजूनच बघते. आणि इकडे मी बर्गर खाते आणि फ्राईज.
इथे बघ,
माकडा वेकडाचं नाही काढणार ना.
दाखवू नको.
मैं बंद कर.
चला मंडळी, माझं स्केच झालेलं आहे. आता बघूया काय स्केच मध्ये काढलंय.
Fish art.
Tissue art हा, स्पेशल आर्ट. काय काढलंय हे? हा, कोणतला आर्ट आहे यो? Monkey art. शी प्रणित, काय आहे हे? कुठून मी दिसते? शी Anaya, कसं वाटलं Anaya तुला?
Very nice. इसको तो ऑस्कर अवार्ड देना चाहिए.
येस, याला ऑस्कर अवॉर्ड द्यायला पाहिजे.
इससे पहिले मेरे को ये दे.
आता 4 पिझ्झा खाल्लं, फुल एक रॅप खाल्लं, आता अनायाचा बर्गर पण खाते आणि बोलते माझं पोट कमी होत नाही.
हा, घरी जेवण नाही मिळल्यावरती अशीच हालत असते बघा.